गाइस आप देख सकते हैं हम लोग bhushidam आए हैं, bhushidam.
जाएंगे बाहेर. हॅलो फ्रेंड, आपण आज भुशी dam ला चाललो आहे लोणावळ्याला आणि पाऊस कमी आहे तरी पण तुम्हाला मी bhushidam दाखवणार आहे. आणि मित्रांनो सेफ्टी एकदम वापरायची आपल्याला आणि सेफ्टी पकडूनच आपल्याला भुशी dam वर जायचं आहे. तर बघू शकता कशा प्रकारे वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि माझ्यासोबत माझा एक मित्र आहे, ते फुल एन्जॉय करणार आहे आम्ही dam वरती. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ नक्की शेअर करा, कमेंट करा. या युट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो, आता आपण भुशी dam वर जाऊ. तर बघू शकता आपण आलो आहे मित्रांनो भुशी dam ला आणि एकदम जबरदस्त वातावरण आहे आणि आज पाऊस कमी असल्यामुळे काही टेन्शन नाही राहिलं. तर बघू शकता संपूर्ण आता एवढं काही गर्दी नाही, कारण ती जी घटना झाली तेव्हापासून गर्दी कमी झाली मित्रांनो, बघू शकता. तर आपण आता भुशी dam च्या एकदम जवळ आलो आहे आणि तुम्हाला तिथं गेल्यावर एन्जॉय करणार आहे मित्रांनो खूप. तर मित्रांनो आपण आता चालू आहे भुशी dam वर आणि भुशी dam वर आलो आहे, एकदम कर्मा लागला आहे जबरदस्त. आता लॉईन पॉईंट पण तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे लॉईन पॉईंट आहे. आणि बघू शकता मित्रांनो इथं संपूर्ण दुकान आता अतिक्रममधून उड इथून काढून टाकले आहे संपूर्ण दुकानं. आता इथं दुकानं पण ठेवले नाहीत ती घटना झाल्यापासून. आणि आता दुकानं बाहेर येतं रोडच्या साईडला. तर आता पायऱ्यावर जाणार आणि एन्जॉय करणार मित्रांनो, तुम्हाला पण bhushi dam दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो पावसामुळे कसे हाल झाले आहेत, संपूर्ण दुकानं इथं पाळले, पूर्ण संपूर्ण असे वाहून गेले दुकानं, तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता. तर आपण भुशी dam वर आलो आहे आणि पाऊस पण कमी आहे मित्रांनो, जास्त काय पाऊस नाही. तर बघू शकता कशा प्रकारे bhushi dam, तर फुल एन्जॉय. आणि पाऊस नाही जास्त आज, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. वैभव फोटो काढतो काय
अरे जाणार, आज जाणार, अरे आज जाणार.
वर का?
अरे खाली आ, डोकं डोकं बिकं घाल ना. डोकं घाल, डोकं घाल.
वैभव वैभव शेठ, वैभव शेठ, ए वैभव इकडे फोटो काढ, इकडे इकडे पलीकडे, आता इथे इथे ते दाब पलीकडं. हा फोटो निघते ते पांढरं पांढरं फोटो निघते त्यानं.
काय दाबू? कशाला?
अरे फोटो निघते, दाब म्हणलं हा हे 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 बटन माझं निघते, तू फोटो दाब फक्त तिकडनं कोपऱ्यात.
पांढरं.
हा काढ काढ.
एक काम कर, सेल्फी स्टिक काढ आता.
ओ जरा
सेल्फी स्टिक काढ ना.
काय करायचं
अरे पलीकडे जाऊ, पलीकडे.
पहिले तू ना एन्जॉय कर, फोटो काढू ना नंतर.
सगळ्यांना पहिलं फोटो काढायचे, नंतर एन्जॉय करायचं.
तो गाइस आप देख सकते हो माविया ब्लॉगर चैनल का नाम क्या है?
क्या? हे काय नाव?
नंदो नंदो नंदो
अरे
बोलो ना.
नंदो वैभ्या नाच ना
पलीकडनं जायचं, पलीकडे. खाली खाली थांब.
झोम बराबर झोम बराबर झोम झोम बराबर झोम बराबर झोम झोम बराबर झोम बराबर. मित्रांनो बघू शकता फुल एन्जॉय आणि इथं वैभव माझ्यासोबत आहे आणि आम्ही फुल dam पाशी एकदम एन्जॉय करत आहे. मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे पाणी वाहत आहे संपूर्ण आणि गर्दी पण नाही जास्त इथं. अशा प्रकारे आम्ही फुल एन्जॉय करत आहे. तुम्ही पण येऊ शकता भुशी dam ला. भुशी dam चालू आहे पाच वाजेपर्यंत, नक्की एन्जॉय करायला या भुशी dam ला. तर बघू शकता पाणी पाणी आहे मित्रांनो, संपूर्ण पाणी आणि जास्त गर्दी पण नाही बघू शकता. तर इथं वैभव शेठ पण आहेत आणि पण एन्जॉय करायला या मित्रांनो. बघू शकता कसं पाणी आहे इथं, फुल पावसाचा आवाज येत पण आहे, जास्त काही कळेना मला इथं. तर बघू शकता पाणी कसं पडत आहे. नक्की या तुम्ही एन्जॉय करायला मित्रांनो.
ला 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 मैं निकला. तर अशा प्रकारे आम्ही भुशी डॅमवर एन्जॉय केला मित्रांनो आणि सेफ एकदम सेफ्टी एन्जॉय केला. आणि तुम्ही पण भुशी डॅमला येऊ शकता आणि सेफ्टी सेफ्टी बाळगा म्हणजे म्हणजे जेणेकरून तुम्ही पण एन्जॉय करू शकता. तर आता आपण टायगर पॉईंटला चालू आहे. टायगर पॉईंट बघू कशा प्रकारे आहे. तर तर भुशी dam तर तुम्हाला दाखवला आहे कशा प्रकारे एन्जॉय केला आपण भुशी डॅमवर. आणि आता टायगर पॉईंट दाखवणार आहे. टायगर पॉईंटवर जाऊन तिथं पण एन्जॉय करणार आहे मित्रांनो. आणि सेफली आपण हा व्हिडिओ बनवणार आहे आणि सेफली एकदम जाणार आहे मित्रांनो, म्हणजे जेणेकरून तिथं अपघात नाही झाला पाहिजे, आपलं सेफली जायचं आणि सेफली यायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो भुशी dam आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही एन्जॉय करू शकता. आणि इथलं आता संपूर्ण दुकान मित्रांनो शासनानं सगळे दुकान दुकान इथून मोडून टाकले आणि संपूर्ण एकदम काहीच दुकानं नाही राहिले आता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आपण टायगर लॉन्च पॉईंटला आलो आहे. बघू शकता पाठीमागं कसा एकदम मोठा एकदम असा फुल हवा चालू आहे. आणि टायगर पॉईंट हा भुशी डॅमच्या जवळच आहे, दोन किलोमीटर. हवा माणसांना जोरात हवा चालू आहे, भयानक हवा आहे की विचारू शकणार नाही तुम्ही, हवा चालू आहे जोरात. तर तुम्हाला काय जास्त मोबाईलमध्ये दाखवण्यात देणार नाही, कारण एवढी हवा जोरात आहे की भयानक. आणि संपूर्ण जाळी लावेली हवा आहे की भयानक हवा. मोबाईल नाही एवढा हवा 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 चालू आहे जोरात की काही थांबू शकतच नाही, एवढी जोरी हवा चालू आहे भयानक. आणि हा संपूर्ण बघू शकता, संपूर्ण पूल एकदम हवा एवढी जोरात आहे की भयानक तुम्हाला बघू शकता मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो टायगर लॉयन पॉईंटवर असे दुकान पण आहे छोटे छोटे, तुम्हाला जर चहा नाश्ता कॉफी घेऊ शकता आणि इथं एन्जॉय करू शकता. आणि हा टायगर पॉईंट एक सर्वात मोठा एकदम टायगर पॉईंट आहे आणि संपूर्ण इथं धुकं पडते मित्रांनो, असं वाटतं की आभाळात आलो आहे आपण. तर बघू शकता कशा प्रकारे टायगर पॉईंट जबरदस्त आहे आणि काही दिसत नाही वरतून, बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे तुम्हाला टायगर पॉईंट दाखवत आहे मित्रांनो इथं. आणि बघू शकता किती मोठे पर्यटन स्थळ आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथं लोक फिरायला येत असतात. आणि आणि भुशी डॅमच्या जवळ असल्याच्याने टायगर पॉईंटला गाड्या जाण्यासाठी, रिक्षा जाण्यासाठी संपूर्ण तुम्हाला इथं सुविधा आहे. आणि टायगर पॉईंटला तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि इथं एन्जॉय करू शकता. फक्त इथं dhabdaba नाही मित्रांनो, फक्त थंडगार हवा आहे आणि एकदम असं वाटतं की आपण ढगात गेलो काय, असं वातावरण इथं निर्माण होते पावसाळ्यात. आणि उन्हाळ्यामध्ये पण थोडंफार इथं करमते आणि पावसाळ्यामध्ये तर एकदम एन्जॉय इथं करमते. आणि सेल्फी पॉईंट घेण्यासाठी पण संपूर्ण असं बघू शकता पॉईंट दिले आहेत, सेल्फी तिथे घेऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. आणि इथं मित्रांनो काय मक्का बी खाऊ शकता. मक्का इथं मित्रांनो कम से कम तीस ते चाळीस रुपयाचा मक्का आहे मित्रांनो. तर बघू शकता किती गाड्या आल्या, संपूर्ण धुकं धुकं आहे साईडनं. तर आपण भुशी डॅममध्ये एन्जॉय केला आणि तिथं एन्जॉय करून आपण टायगर पॉईंटला आलो. तर टायगर पॉईंट आम्ही प्रथमच आलो टायगर पॉईंट बघायला. बघू शकता असे टायगर पॉईंटच्या तिथं छत्री असं बनवल्या लाकडापासून, तिथं बसण्यासाठी व सेल्फी घेण्यासाठी. तर <clears throat> संपूर्ण दरी आहे मोठी, काय ते दिसत नाही आपल्याला दरीमधलं खाली, बघू शकता. तर अशा प्रकारे हे टायगर पॉईंट आहे, बघू शकता किती मोठा आहे. फुल एन्जॉय करायला लागले लोक मित्रांनो. तर तुम्ही बी एन्जॉय करू शकता टायगर पॉईंटला येऊन. आणि हवा बघसाल तर कमसे कम ऐंशी नव्वदच्या स्पीडनं अशी हवा आहे मित्रांनो, फुल हवा आहे. त्या संपूर्ण इथं हॉटेल आहेत मित्रांनो, बघू शकता.
आता पुढे काय आहे इकडे? काहीच नाही ना.
तर मित्रांनो हा टायगर पॉईंटचा लास्ट पॉईंट आहे आणि भुशी डॅमला पण आपण एन्जॉय केला आणि टायगर पॉईंटला पण एन्जॉय केला. बघू शकता कशा प्रकारे इथं दुकान पण एक सवयीन असे दुकान आहे संपूर्ण. इथं तुम्ही चहा, नाश्ता, कॉफी, परत भजे, वडापाव संपूर्ण तुम्हाला एकाच ठिकाणी भेटते मित्रांनो. बघू शकता हे संपूर्ण टायगर पॉईंट आहे, बघू शकता कशा प्रकारे टायगर पॉईंट आहे. आणि संपूर्ण काही दिसत नाही मित्रांनो, रो-, रोड एवढं धुकं पडेल आहे, भयानक धुकं पडेल इथं. मित्रांनो बघू शकता तो डोंगर किती लांब आहे, एकदम भरपूर लांब आहे. आणि ते या धुक्यामुळे तो डोंगर काही दिसेना, हे गाव आहे संपूर्ण खाली, बघू शकता संपूर्ण गाव आहे. आणि हा डोंगर आहे संपूर्ण बघू शकता, हा भुशी डॅम जवळ डो-, डोंगर आहे आणि एक छोटंसं गाव आहे मित्रांनो या, अ, टायगर पॉईंटच्या खाली, बघू शकता.